हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं पूजन आहे, त्यासाठी आम्हीसुद्धा इथं आलो आहे. सगळे भाविक भक्त भजन गात बसलेले आहेत आणि आता दर्शनासाठी लाईनमध्ये उभा राहिलो आहे आम्ही. अण्णांनी सुद्धा एवढ्या गर्दीत जाऊन दर्शन घेतलं, त्यांच्यासोबत हे पण आहेत. खूपच गर्दी होती. गर्दीमध्ये कसं तरी जाऊन दर्शन घेतलं आणि तुम्हालासुद्धा दर्शन घेता यावं यासाठी थोडंसं शूट घेतलेलं आहे इथे. एवढ्या गर्दीमध्ये काय व्यवस्थित शूटिंग घेता आलं नाही, तरीसुद्धा प्रभू श्रीरामांची मूर्ती पहा इथं दिसते. सुंदर मनमोहन टाकणारं रूप होतं आज प्रभू श्रीरामांचं. खरंच खूप छान मूर्ती दिसत होती.
भक्तांना कळकळीची नम्र विनंती आहे, कृपया प्रसाद एकत्र लाईनीत ठेवण्याला शासनाला विनंती आहे. आणि यानंतर प्रसाद वाटप होणार आहे, याचे सर्वांनी लाभ घ्यावा.
आतमध्ये खूप गर्दी आहे, कसं तरी गर्दीमध्ये जाऊन दर्शन घेतलंय मी. गर्दी असल्यामुळे आवाज व्यवस्थित येत नसेल. डॅडी कुठे आहेत? दुपारची वेळ असल्यामुळे एवढं ऊन जाणवत होतं, कडक ऊन पडलं होतं, उन्हाळ्यासारखं भासत होतं ऊन. गर्दी पण होती भरपूर आणि खरंच खूप छान वाटलं दर्शनी घेतल्यानंतर. आणि जिलेबी लाडू, म्हणजे कोणी जिलेबी वाटत होतं, कोणी लाडू वाटत होतं, असं गोड काहीतरी प्रसादाचं वाटप होतं तिथं. तर आम्हाला सुद्धा प्रसाद भेटला. आता हे अण्णांना आणायला गेलेत. अण्णा थोडा वेळ म्हटले होते मी थांबतो खाली, तर आता घेऊन यायला गेलेत अण्णांना. घरापासून मंदिर थोडंसं लांब आहे, म्हणजे खाली गावात जावं लागतं, त्यामुळे मग गाडीवरतीच गेलो होतो आणि अण्णांना पण गाडीवरतीच सोडलं होतं. तर आता आलेत घरी सगळेजण, जेवणं वगैरे करायचे, त्यामुळे ब्लॉग मी आता थोड्या वेळासाठी इथंच थांबवते आणि नंतर सगळं झाल्यानंतर ब्लॉग मग कंटिन्यू करते. आता एवढ्यातच आले, कारण एका ठिकाणी हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं, तर तिकडे गेले होते, त्यामुळे थोडासा वेळ झाला तिथे. तर आता दिवाबत्ती करायची अजून मला, तर अगोदर दिवाबत्ती करते आणि नंतर मग दीपोत्सव साजरा करणार आहे आज आम्ही. चल मला ऐश्वर हेल्प करू लाग जरा, पणत्या वगैरे लावायचे ती. तर ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पाहत राहा, खूप छान ब्लॉग आहे. ये रे बाळ.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नम प्रकृते भद्राये नियता प्रणतास्मताम. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री धनलक्ष्मी नमो नमः. श्री वैभवलक्ष्मी नमो नमः. हरिप्रिये नमो नमः. विष्णुप्रिये नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. साईनाथ मातोश्री अखंड सौभाग्य जगत मातोश्री आई साहेब सोन्यासारखा संसार दे मातोश्री. काय चुकलं असेल तर माफ करा, तुमचं बाळ समजून. आता पंत्या बघते, पंत्या कुठे ठेवलेत?
घंटी लूज झाली आहे.
लूज झाले बघ बरं, आवाज येईना एवढा व्यवस्थित रे. दीपावलीत मी इथं नव्हते तेव्हा ऐश्वरने आणि दोघांनी पंत्या लावल्या होत्या. असू दे, नको.
बस का असं बरोबर?
लूज झाली का ती? बरं ठीक आहे. बरं मला आता ऐश्वर हेल्प करणार आहे.
चलो.
थांब थांब, इथं काढते की अगोदर.
नाही नाही, सगळ्या नाही आज.
ते वातीचं पॅकेट. हा अजून पण त्या भरपूर होत्या रे ऐश्वर.
सिलेंडरवर जी आहे ना त्या बाजूचं होता ना ते आणलाय कपडा.
हा. हा ठीक आहे. होय रे.
असलं होतं का असलं लावलेलं.
हा कुठं आहेत? कुठे आहेत मग त्या?
ते खाली ठेवले असतील.
खाली आहेत काय? तेव्हा असं असं साफ करून ठेवलं नाही बाळा, चिकट झालेत बघ या सगळ्याला.
हे असले पण ते असे.
ऐश्वरला एवढं काय कळतंय अरे बाळा.
हा हे आपल्याला घरी पण बनवता येईल आहे ना, मेणबत्तीची जी असते ना.
एवढं काय कळतंय? तू एक काम कर, हे बघ मी साफ करून देते प्रत्येक ह्यातलं वात, आणि जी पण ती साफ केली ना त्याच्यात वात ठेवायची. हं?
हा. एक एक वाट ठेवणार
हा एक एक ठेव. एक एक म्हणजे ती डबलच वात असते.
नाही नाही तरी एक गोल, कारण लय वेळ राहायला पाहिजे.
ठेव की. हो ठीक आहे. आणि तेल पण भरपूर घालायचं, असं पंती भरून तेल घातलं का नाही मग जास्त वेळ राहते मग पंती. आज अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा खूप मोठा कार्यक्रम पार पडतोय. किती वातावरण छान वाटत असेल तिथं आता. प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा हा कार्यक्रम म्हणजे खूप आनंदाने उत्साहाने सगळी लोकं, आजसुद्धा आम्ही गेल्यानंतर पाहिलं खूप गर्दी होती तिथंसुद्धा आणि एकदम भक्तिभावाने लोकं सगळं भजन वगैरे म्हणत होती. मी सुद्धा श्रीराम रक्षा स्तोत्र पठण करणार आहे, ग्रंथ वाचन वगैरे.
मी ठेवतो असं तू
आणतोय का ते? अरे थांब, मी ताटात ह्याच्यात घेऊया रे, नको तसं भाजल तुला आयुष्य.
लहानच आहे.
चला ऐश्वर.
आलो.
बाहेरची लाईट मुद्दामच बंद केले, कारण पणत्याचा प्रकाश आणि त्या प्रकाशामध्ये सगळं अंगण एकदम प्रज्वलित झालं पाहिजे, त्यासाठी लाईट मुद्दामच बंद केली.
ऐश्वर, असं इकडं कर जरा. ठेव का मग, नाहीतर मी मला वाकायला लागते म्हणून मी नको म्हटलं. ऐक ना, काड्याच ते काडे आणून वाती अशा थोड्याशा पुढं अजून हे कर, कारण वारं सुटले भरपूर रे.
खिशातच आहे माचीस.
हा, पायरी.
नाही, वारं लय असेल तर एक हिथं लावा आणि एक तिकडे लावा मग. वारं लय सुटले तेवढं मग.
वारं, हा वारं जास्त आहे, भरपूर लावायचे ते अजून. आता ऐश्वरने तुळशीपाशी लावलेले, त्यामुळे तिकडं काय लावत नाही, इकडंच लावते म्हणजे.
तिकडे पण वारं नाही येणार ते.
बघूया.
यो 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 यो, ये इकडं.
लय वारं सुटले अहो. तिथे पण लावते, दिसते का?
येस.
पण त्या आतल्या अजून.
खाली ठेवायचे दोन.
हम्म.
खाली का नको म्हणते मी, खाली नको, कुत्री येते तो तेलाच्या वासानं का नाही त्यांना पण भाजण्याची शक्यता आहे, कारण ह्याच्यात तेल ओतलंय ना, तेलाच्या वासानं ते जाणार इकडे आता. त्यामुळे ते वरतीच ठेवते, खाली नको.
तिथे तुळशी कशी?
तुळशी ठेवली ना बाळा तू.
हा, तिकडच्या अजून दोन तुळस.
एवढं वारं सुटलंय. नाही वाऱ्याने राही नाही,
लाव.
वारं जास्त आहे ना. वरच्या पायरीवर पण लावू का हो? गाडीच्या जास्त जवळ नको ना, का असू दे?
ते काय कशाला वर तिथं लावले ते?
वरती का असू दे की, वरच्या बाजूला इथं एक लावते की वरती.
मग इथे एक लाव.
हा तेच की,
एक इकडे द्या तुळशीत.
हा देते. अरे वाऱ्याने राही नाही रे बाळा, राहू दे. हे बघ राहते का बघ वाऱ्याने. तू किती वेळा असं पकडणार आहे सांग. छान वाटतंय ना ऐश्वर?
होय.
असं जागी.
पण त्या लावले तेवढ्या सगळ्या, खरंच खूप छान वाटतंय. मला वाटत होतं ना सगळ्या साईडनं असं सगळं भरपूर पंत्या लावायच्या, पण वाऱ्यामुळे राहणार, त्यामुळे मग बासा एवढ्याच.
हम्म.
नाहीतर आपण ठरवलं होतं का नाही, प्लॅनिंग कसं छान केलं होतं नाही का नाही, सगळीकडे एवढं हा पूर्ण सगळीकडे असं हा पंत्या लावायच्या म्हणून.
हो, प्लॅनिंग छान होत. असं वरण आपला कट्टा वरण.
पण तिकडच्या तर वाऱ्याने ही झाल्या बघ.
पणत्या लावून झाल्यानंतर थोडा वेळ जप केला. प्रभू श्रीरामांचा जप म्हटलं जेवढा होईल तेवढा करायचा. त्यानंतर ग्रंथ वाचन केलं.
समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यासी आनंद देते. मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादितलक्षणम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तनमामि. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सकल भुवनमध्ये निर्विशेष निरिहम विधि निर्वेद योगी भिर्ध्यानगम्यम, जनन मरण भीती ब्रह्मसच्च स्वरूपम, सकल भुवन बीज ब्रह्म चैतन्य मिळे. श्रीराम जय राम जय जय राम. अध्याय 10वा समास पहिला. बहु अज्ञ जीवाप्रती उद्धरिले, तसे नास्तिका सत्पथा लावियेले, समस्ता मुखे नाम हे बोलविती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमो नमः. श्री सद्गुरु चिन्मय दाता, दोन्ही कर जोडुनी आता, चरण कमेली ठेवितो माता, त्रिविध तापे गांजलो. अज्ञान उद्वेग पीडी भारी, शांती झाली पाठमोरी, म्हणून हिंडे दारोदारी, श्रमलो देवा अतिशय. ब्रह्मचैतन्य मूर्ती सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम.
काय करते तू?
प्रसाद बनवते की, कडा प्रसाद बनवते आज.
होय.
नवीन नाव वाटते ना.
ते पुण्यात रेसिपी केलेली ती.
हा, पुण्यात रेसिपी केलेली. ठीक आहे, बनवायला लागले. इथं गुळ घेतलाय. पण पुण्यात वहिनींनी काय केलं तर साखरेपासून बनवलेलं. आज मी गुळ घालते साखरेपेक्षा. गुळाचा पण टेस्टी लागतोय, साखरेचा पण छान वाटते रेसिपी. आणि तिथं मी खाल्ली होती ना, मग आज सगळीजण टेस्ट करून बघा कशी लागते ते.
हो, नक्की. नक्की.
ग्रंथ वाचन, पूजा सगळं झालेलं आहे, फक्त आता आरती करायची. तुम्ही येताय म्हणून वाट बघत बसलो होतो आम्ही.
चला मग करूया आरती.
नैवेद्याला प्रसाद बनवते हो. एवढं झालं की आरती करूया.
ठीक आहे, चालेल.
हां.
मग सांगा मग आरती करायची.
हो. ठीक आहे.
येऊ का मग?
हां.
घंटी.
राम समर्थ जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. मी जीव हा ब्रह्मद्वैत पसारा द्वैत पसारा, वारुणी दिदला अद्वैत
सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया.
परम
परात्पर चिन्मय खानी चिन्मय खानी,
शतमुख सविता
मंगलिवाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया.
जगजीवन
प्रभु मंगलधामा मंगलधामा, नामरूपातीत तू अभिराम. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया.
सिद्धनाथाच्या नावानं
चांगभलं.
आयुषी मातेच्या नावानं ज्योतिबाच्या नावानं यमाई मातेच्या नावानं घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन मने नमः.
चांगभलं. चांगभलं. चांगभलं.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राजा राम सीताराम जानकी जीवन राम राम सुंदर माधव पावन रामा, जय जय पावन रामा, जय जय राम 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 सीता राम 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 राजा राम पतित पावन सीताराम जय राम जय जय राम. आरती.
श्रीराम जय राम जय जय राम. या रे.
कापूर.
ठेव की तिकडंच, इथं प्रसादाला वास लागेल, तिथंच ठेवाय, ताटात ठेव त्याला जरा.
असं गरम.
कडा प्रसाद आहे आज, कडा प्रसाद.
कडा प्रसाद बनवलाय. बरं धर, मी नैवेद्य दाखवते पटकन. समर्पयामि नैवेद्य समर्पयामि नैवेद्य समर्पयामि.
देवा जेवा, मी वाक्य तयार केले.
चला चला, प्रसाद द्यायचा सगळ्यांना आता. आरतीला जरासा वेळच झाला, कारण ऐश्वरचं चाललं होतं प्रभू श्रीरामांची ड्रॉइंग काढायची. झाली ना कंप्लीट बाळा?
हो.
त्याने ड्रॉइंग काढले, पाठवली का युट्यूबला?
नाही, पाठवणार आहे.
बरं, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ऐश्वर आर्ट्स या ऐश्वरच्या चॅनलवरती नक्की बघा.
नाहीतर कमेंट बॉक्समध्ये दिलेलीच आहे लिंक, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या चॅनल.
बरं, आपले व्ह्युअर्स नक्की पहा ऐश्वरची ड्रॉइंग तुम्ही.
1 केला जवळ एक तरी किती 30 सबस्क्रायबर पाहिजेत, तरी 1K लगेच कंप्लीट करा.
<laughs> बरं बरं, प्रभू श्रीराम ती पण इच्छा तुझी पूर्ण करतील. हं?
हा.
बर, आणि सर्वांना सांगायचं आहे की कडा प्रसाद बनवला आहे, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये या प्रसादासारखा गोडवा येऊ द्यात. आणि आजचा व्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.